Prem ही अतिशय सुंदर भावना आहे. मनातील भावना जेव्हा आपण एक्सप्रेस करतो, सांगतो, त्यावेळी ती द्विगुणित होती. असेच काहीसे एक प्रसंग मी इथं वर्णन करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण हे परमेश्वरानं आपल्याला दिलेली एक भावना, परमेश्वरानं फुकट वाटलेली एक संपत्ती आहे असं मी म्हणेन. Prem म्हणजे परमेश्वरानं आपल्याला फुकट वाटलेली एक संपत्ती आहे असं म्हणायला हरकत नाही, परंतु त्याचा कुठे आणि कसा उपयोग करायचा हे आपल्यावर असतं. चुकीचा उपयोग केला तर चुकीचं घडणार आहे, चांगला उपयोग केला तर चांगलं घडणार आहे. ॲक्शनला रिॲक्शन ही असतेच. सेम तेच इथं सिच्युएशन आपण रेखाटूया. आपण आता न थांबता कवितेला स्टार्ट करूया. कवितेचं नाव आहे हरवले मी थोडी. स्टार्ट करू. हरवले मी थोडी तव विचारांची गोडी, तुझ्या prem चोख्याने तुझं बंधन मज ओढी. हरवले मी थोडी. सोडवेन मी तुझ्या जीवनातील कोडी, तुझे स्पंदन तरंग मला तुझलाच जोडी. हरवले मी थोडी. वात्सल्य प्रीत छायेची मी उलगडते आज पुडी, वात्सल्य प्रीत छायेची मी आज उलगडते पुडी. तव प्रीतीसाठी घेते, तव प्रीतीसाठी घेते दुर्गम प्रेमात मी उडी, तव प्रीतीसाठी घेते मी दुर्गम प्रीतीमध्ये उडी. हरवले मी थोडी तव विचारांची गोडी. तुझ्या विचारांच्या वाटेत वाजे टिकटिक घडी, तव विचारांच्या वाटेत वाजे टिकटिक घडी. रोज संसारात पंचपक्वानांचं जेवण बनवेन, रोज बनवेन आळूची वडी. हरवले मी थोडी तव विचारांची गोडी. <laughs> धन्यवाद. अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या मुलीला या मुलाशी लग्न करायचंय आणि ती म्हणते की ती कन्व्हिन्स करते की बाबा मी तुझ्याशिवाय राहू शकत नाहीये, किंवा मी एवढी हरवून गेलेली असते की तिला सुचत नाहीये. तिचे स्वप्न, तरंग, तारुण्यातील विचार इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.